तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी गणित भाग 1 याच्यामध्ये जे प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरण, तर त्याच्यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मधला प्रश्न क्रमांक 4 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर समीकरण काय दिलेलं आपल्याला, 2x वर्ग अधिक kx वजा 2 बरोबर 0. या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 2 आहे, तर k ची किंमत किती येणार ते शोधायचं आहे. तर त्यासाठी काय करणार आपण, इथे 2x वर्ग अधिक kx वजा 2 बरोबर 0 हे वर्ग समीकरण जे आहे ते लिहून घेऊया आधी. 2x वर्ग अधिक kx वजा 2 बरोबर 0 याला पहिलं समीकरण दिलं. आता इथे वर्ग समीकरणाचं एक मूळ या किंवा इथून लिहा, या वर्ग समीकरणाचे एक मूळ हे वाक्य इथं लिहून घ्या. या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 2 आहे आणि म्हणून आपण x ची किंमत किती ठेवणार, जर का ते वजा 2 हे वर्ग समीकरणाचं मूळ असेल तर x च्या ठिकाणी किती किंमत ठेवणार आपण, वजा 2. म्हणजे जिथे जिथे हे वाक्य पहिल्यांदा इथे लिहून घ्या आणि त्याच्यावरून काय म्हणणार, म्हणून आपण x ची किंमत किती ठेवू शकतो, वजा 2, वजा 2. जर वजा 2 त्याचं मूळ असेल तर ती किंमत आपण ठेवू शकतो. मग आता 2 इथे बघा x वर्ग आहे, तर x च्या ठिकाणी किती किंमत ठेवणार, वजा 2 आणि त्याचा काय करायचं वर्ग अधिक k, परत इथे x आहे, x ची किंमत किती ठेवणार वजा 2, परत वजा 2 बरोबर 0. आता इथे 2 कंसात वजा 2चा वर्ग करायचा, वजा 2चा वर्ग म्हणजे त्याचा 2 वेळा गुणाकार, वर्ग म्हणजे काय 2 वेळा गुणाकार, 2 गुणिले 2 किती येणार 4, आणि ऋण ऋण काय होणार धन 4, म्हणजे फक्त तुम्ही 4 लिहू शकता त्याचा आलेला वर्ग. वजा 2चा वर्ग धन 4 आला. परत 2 गुणिले के काय येणार, 2 गुणिले के 2k येणार आणि अधिक आणि वजा कुठलं चिन्ह राहणार वजा, वजा 2 बरोबर 0. परत 2 गुणिले 4 केलं त्याचं उत्तर येणार 8, कारण मध्ये गुणाकार असणार आहे, तर 2 गुणिले 4 8 आले, वजा 2k वजा 2 बरोबर 0. आता इथे अधिक आहे, अधिक 8, सॉरी त्याच्या आधी इथे अधिक 8 आणि वजा 2, चिन्ह भिन्न असल्यावर काय करणार आपण वजाबाकी. 8 वजा 2 किती येणार 6, 6 येणार आणि इथे किती आहे वजा 2 के, हे वजा 2 के. तर आता इकडे सोपं होण्यासाठी असं लिहूया, हे वजा 2 इकडे येऊन अधिक होतील, म्हणजे 0 अधिक 2 के म्हणजे तेच येणार. ओके, समजा हे अधिक झाले इथे 0 अधिक 2 के म्हणजेच 2 के येणार. ओके, तर 2 के बरोबर इकडे किती आहे 6, तर हे गुणिले 2 इकडे येऊन काय होणार भागिले होणार. ओके, म्हणजे के बरोबर 6 भागिले किती होणार 2, बे त्रिक 6, म्हणजे के ची किंमत किती येणार के बरोबर 3. हे त्याचं अचूक उत्तर आहे. ओके, के बरोबर 3.